तळोदा येथे आदिवासींच्या अनेक प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. संघटनेमार्फत सतत पाठपुरावा करून देखील सरकार दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून खालील मागण्या प्रश्न सोडवण्यासाठी तात्काळ कार्यवाही करावी. पेसा भरतीसह आदिवासींच्या सर्व विभागातील रिक्त पदाची विशेष पदभरती त्वरित राबवावी. खाजगी एजन्सीमार्फत कंत्राटी पदभरती न राबवता प्रशासनामार्फत कायम पदभरती राबवावी. प्रलंबित वनदावे निकाली काढून मंजूर वनपट्टा धारकांना सातबारा उतारा मिळावा. जिल्ह्यातील जलमिशन योजनेची कामे त्वरित पूर्ण करावीत व निकृष्ट कामे, भ्रष्ट ठेकेदार, अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी. सरकारने दिलेले शेतकरी कर्जमाफी आश्वासन पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. मंजूर शबरी घरकुल लाभार्थ्यांचे अनुदान त्वरित अदा करावे. गेल्या सात वर्षापासून जिल्ह्यातील शेकडो गावातील रखडलेली पोलीस पाटील पदभरती त्वरित राबवावी. वसतिगृह आश्रमशाळेतील डीबीटी योजना बंद करून पूर्वीप्रमाणे सरकारी भोजन व्यवस्था स्थानिक ठिकाणीच सुरू करावी. शेतकऱ्यांना युरिया खतासोबत इच्छा नसतानाही जबरदस्ती नॅनो युरिया महागाचे खत घेतल्याशिवाय युरिया देत नाहीत, ते तात्काळ बंद करावे. शेतकऱ्यांची अन्यायकारक आर्थिक पिळवणूक तात्काळ बंद करावी. सरकारने सर्व पिकांना हमीभाव जाहीर करावी. जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी व विविध कल्याणकारी योजना कामे पारदर्शकपणे राबवणे. लोकशाही विरोधी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, अशा मागण्या करण्यात आली.
आदिवासीसह शेतकरी यांच्या विविध मागण्यासाठी आम्ही आज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. तर आमच्या मुख्य मागणी आहे की गेल्या अनेक वर्षापासून पेसा भरतीसह अनेक विषय हे राज्य सरकारने लक्ष न देता पेसा भरती आणि आदिवासींची विशेष भरती ही झाली पाहिजे. जी प्रलंबित वनदावे आहे ती प्रलंबित वनदावे हे तात्काळ निकाली काढली पाहिजे आणि जे मंजूर वनपट्टा धारक आहे त्या मंजूर वनपट्टा धारकांना तात्काळ सातबारे उतारे दिले पाहिजेत. जे जिल्ह्यातील अनेक जलमिशनची कामं आहेत ती अपूर्ण आहेत, ती अपूर्ण कामं ही पूर्ण केली पाहिजे. सरकारने जे आश्वासन दिलं आहे त्या आश्वासन शेतकरी कर्जमाफी हे राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण केले पाहिजे. शबरी घरकुल लाभार्थ्यांना अनुदान हे अद्याप मिळालेलं नाही, ते अनुदान मिळालं पाहिजे. शेकडो गावं जी नंदुरबार जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील विना आहे ते पोलीस पाटील भरती ही गेल्या सात वर्षापासून होत नाही, ती तात्काळ पोलीस पाटील भरती केली पाहिजे. आश्रमशाळे असू द्या, वसतिगृह असू द्या, तर त्यातील डीपीटी जी योजना आहे ती डीपीटी योजना बंद करून पूर्वीप्रमाणे स्थानिक ठिकाणीच भोजनाची व्यवस्था हे विद्यार्थ्यांसाठी केली पाहिजे. शेतकऱ्यांना काही व्यापारी हे जबरदस्तीनं युरो यु न्यूनो खत हे घे, घे, घेण्यास भाग पडतात आणि त्याशिवाय युरिया हे देत नाही, तर ते शेतकऱ्यावरील आर्थिक पिळवणूक होते. ती आर्थिक पिळवणूक ही बंद करावी. सरकारने सर्व जे पिकं आहे ते सर्व पिकांना हमीभाव जाहीर केला पाहिजे आणि जिल्ह्यातील आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी, विविध ज्या कल्याणकारी योजना आहेत या कल्याणकारी योजना या पारदर्शकपणे राबवणं आवश्यक आहे. लोकशाही विरोधी जे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आहे ते महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हे तात्काळ रद्द केलं पाहिजे. अशा आमच्या या बारा मागण्या राज्य सरकारनं गांभीर्याने विचार करून या मागण्याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे. उल गुलाल जिंदाबाद, बिरसा आर्मी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, तळोदा, नंदुरबार.